गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज आहे संक्रांत. माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी मकर संक्रांत. आज संक्रांत पण आहे आणि अजून एक खास म्हणजे माझ्या मम्मीचा बड्डे आहे. तर चला तिला जाऊन आपण विश करूया. ती डब्बा बनवते, म्हणजे मला जॉबला जायचं आहे ना, चपात्या बनवते. Happy birthday mummy. तर फ्रेंड्स, आता मला टाईम झाला जॉबला जायचं. भेटूया संध्याकाळी केक कटिंग करताना. आणि संध्याकाळी मग लंका त्याच्या घरी पण जायचं आहे, जिथं हळदी कुंकू आहे, त्यांनी बोलवले मला. तर भेटूया संध्याकाळी आपण.
तर फ्रेंड्स, मी तयार झाले बघा, तर पिऊ पण तयार झाले. आवी बघा आमचा. तर आता आम्ही लंका त्याच्या घरी चालले हळदी कुंकूला. मग तिकडनं आल्यानंतर मग सरप्राईज आहे. मारते मला आयु. मी लंका त्याच्या घरी आलेली आहे, सिरा चढते, तुम्हाला दाखवते बघा. गीता ताई आणि ते पिऊ आणि दीदी. आणि हे बघा आमच्या लंका ताई. हाय बोला.
लाईव्ह काढते.
छान दिसता, छान दिसता.
घेऊन यायचं ना. हा, अभ्यास आहे, थांब, मी बोलते तिला परत आली नाही म्हटलं.
नहीं नहीं आ सकती ना.
निंबाळकरला पण सांगितलं.
फिर लिम्बाड़कर है क्या नहीं रे?
मला पण बोलवलं होतं लिंबाळकर ताईने.
बुलाई.
ए आमलेट दे किधर, आमलेट दे किधर, ए बकरी देख.
हा, तुला टाकायचंय ना आमलेट. शेजारी आहे भांडण. बोलायचं आता सांगते.
हो गया क्या?
राहिलंय, झालंय.
नहीं प्लेट और एक वाटी देगा.
गुटके में गुटका.
और बघा भुरकी डालेगा.
अभी निकाली मैं ड्रेस, मुझे क्या मालूम.
बघा काम पे आ रही है,
निम्बाड़कर घर में.
कधीपासून बसली तुला मगाशी म्हणलं आवर म्हणून हे कर म्हणून.
घर में ही है, काम पे नहीं आती?
अरे निकालो दालो कब करो लंका ताई.
क्या रे, वो काम पे नहीं आती, छोड़ दिया काम.
नहीं, उसका आदमी मना किया उसको.
हा, छोड़ दे.
हाँ मना कर दिया
अर्धे लेडीज गेले आपल्या कंपनीत.
है ना, जाऊ दे सगळं जाऊ दे.
हा.
तेरी बोली, तू ही बोली बल्कि जा रही.
वो चिकली है, वो चिकली ऐसी मर रही हो.
तर फ्रेंड्स, लंका त्याच्या घरून मी आलेले आहे. आता केक कापून घेऊया आपण. मम्मी तर आधीच बोलली होती केक घेऊन येऊ नको म्हणून, तरी पण मी आणलंय. चला आता तयारी करू केक कापण्याची.
तसं करतो शिक बरी मोबाईल बोलून
तर फ्रेंड्स, मम्मी तर बसली आहे, दादा पण फोटो काढते. Birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
मैं तो इधर हाथ भी लगा सकते हैं. अभी खत्म.
खोल.
थोडं पाचते.
<laughs>
तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.